अकोले तालुक्यातील मोग्रस गावातील सपना परदेशी या शेळीपालन व्यवसाय करत असून शेळ्या चारताना एक बोकड व एका शेळीला विद्युत मोटारीचा शॉक लागला आणि एक बोकड व एक शेळी मयत झाली. तुमच्या विद्युत मोटारीला करंट असल्यानं आमच्या शेळी व बोकड मयत झाल्यानं आम्हाला भरपाई द्या अशी मागणी केली असता अंकुश गोडसे, नवनाथ गोडसे यांनी सदर महिला व तिच्या पतीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली अशी तक्रार अकोले पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली आहे. याबाबत महिला व तिच्या नातेवाईकांनी आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे.
माझं नाव सपना गणेश परदेशी. तर माझ्या दोन त्यांच्या मोटरीला शिळ्या चिटकून वारल्या. आम्ही त्यांना फोन करून बोलवलं, पण ते काही नाही म्हटलंय. माझी 1 एकर शेती आहे, आम्ही हातावरचे आहे, पण आम्हाला ते काही थोडीफार शेळी पालन आहे आमची. आम्ही मोकळ्या शिळ्या सोडून आमच्या वावराच्या बाजूला चारतो, पण त्यांना आम्ही फोन करून बोलवल्यावर त्यांनी आम्हाला मारहाण केली. आम्ही त्यांना बोलायला लागलो, ते म्हणते का तुम्ही उचलून त्या मोटरीवर टाकू शकता, आम्ही काय त्याला जबाबदारी आहे का, असे म्हटले ते. आणि तर माझ्या अंगावर, महिलाच्या अंगावर त्यांनी हात टाकला, त्यांना मोठी शिक्षा पाहिजे.
माझं नाव आहे गणेश रमण सिंग परदेशी, राहतो परदेशवाडीमध्ये मोगरस. माझ्या दोन शेळ्या गेल्या, मला भरपाई पाहिजे. ते मोठीवर दोन्ही आम्ही फोन त्यांना केलं, ते आले, ते डायरेक्ट आम्हाला मारझोड चालू केली मंडळीला, मला, भावाला. तेव्हा आम्हाला भरपाई ती पाहिजे, म्हणजे पाहिजे, न्याय पाहिजे.
रमण सिंग परदेशी, मी राहणारा मोगरस. मला जमीन आहे 2-2.5 एकर. माझ्या क्षेत्राजवळ माझ्या भावाच्या शेळ्या चरत होत्या. माझी भाऊजाई शेळ्या चारीत असताना ते भाऊजांनी मला सांगितले का शेळ्या मोटरीला चिटकून मेल्यात. तर मग मी त्यांना फोन करून बोलावलं, तर ते ते आले, तर डायरेक्ट मारहाण करायला आले. माझ्या भाऊजाईला हाणलं, माझ्या भावाला हाणलं, मला हाणलं. मग मी तक्रार, मला हे न्याय पाहिजे मला.
यामुळे आपल्या विद्युत मोटारीला करंट उतरल्याचा दोष मान्य न करता आपली अरेरावी लादण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार हा मोग्रसमध्ये दिसून आलाय. मात्र जर कोणा व्यक्तीचा जीव गेल्यानंतर विद्युत मोटार मालक जागरूक होणार का, अशी परिसरातून चर्चा सुरू आहे. यामुळे सदर मयत शेळ्या व बोकड मालक असलेल्या सपना परदेशी यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी त्यांच्या कुटुंबानं केली आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.